नमस्कार, मी मेधावी खोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की मी कुठे आहे, हे नेमकं बॅकग्राऊंड काय आहे. तर चल भावा सिटीत हा नवा करा शो प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. झी मराठीवर पंधरा मार्चपासून हा शो सुरू झाला आहे. तर त्याच सेटवर आपण आलो आहोत आणि विशेष म्हणजे या शोचं होस्टिंग कोण करतं आहे तर आपल्या सगळ्यांचा लाडका आवडता अभिनेता Shreyas Talpade या शोचं होस्टिंग करत आहे. तर हे सेट हा सेट नेमका कसा असणार आहे, इथे काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात सुरुवातीला आल्याला एंट्री केल्या केल्या आपल्याला फाउंटन एरिया जो आहे तर तो पाहायला मिळणार आहे. त्यानंतर अजून पुढे काय काय आहे ते आपण सगळं एक्सप्लोअर करूयात. चला तर मग फाउंटन एरिया आपण पाहिलेला आहे. त्यानंतर राईट साईडला आपल्याला काय पाहायला मिळणार आहे. वाह, काय प्रचंड सुंदर तुम्ही पाहताय तर तो गर्ल्स रूम आहे, जिथे सुंदरी शहरी सुंदरी ज्या आहेत तर त्या राहणार आहेत, तिथे आराम करणार आहेत. पिंकिश कलरमध्ये छान असा हा बेड आहे, पिंकिश आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन आहे. आणि वरती तुम्ही पाहाल ना तर इथे सुंदर सुंदर प्रकारचे असे डेकोरेटिव्ह किंवा लॅम्प लावलेले आहेत, ज्यामुळे खूप प्रसन्न आणि छान वाटणार आहे. जिथे गर्ल्स ज्या आहेत तर त्या गॉसिप्स करणार आहेत आणि आपण सगळेच त्यामुळे मनोरंजन आपला होणार आहे. चला आपण अजून पाहूयात पुढे काय काय आहे ते. का तुम्ही पाहू शकता समोरासमोरच बॉईज आणि गर्ल्स रूम आहेत. कम, तर मगाशी बोलल्याप्रमाणे आता आपण आहोत बॉईज रूममध्ये, ज्याचं कॉम्बिनेशन जर तुम्ही पाहाल तर येल्लो आणि व्हाईट असं बेडचं कॉम्बिनेशन आहे. आणि विशेष सांगायचं झालं ना तर इथे तुम्ही पाहाल तर फोटोज लावलेले आहेत. जे कंटेस्टंट आहेत, स्पर्धक आहेत, त्यांचे प्रत्येक ठिकाणी असे फोटो लावले आहेत लावलेले आहेत प्रत्येक बेडच्या बाजूला. काही ठिकाणी एक फोटो आहे, काही ठिकाणी दोन फोटोज आहेत. त्यानंतर आपण पुढे पाहूयात अजून काय काय आपल्याला पाहायला मिळणार आहे. समोर जर तुम्ही पाहाल तर पडदा आहे, ज्यामधून थोडं कंटाळा वगैरे आला तर ते बाहेर पाहू शकतात. नंतर साईडला तुम्ही पाहाल तर डिझाईन नेमकं काय आहे या वॉलचं, तर कलर जो आहे तर तो पेस्टल कलरने असं सजवलेला आहे, जेणेकरून सगळ्यांनाच फ्रेश जे आहे तर ते वाटणार आहे. चला आपण अजून पाहूयात पुढे काय काय आहे ते. आपण गर्ल्स रूम पाहिले, बॉईज रूम पाहिले, आता आपण लिव्हिंग एरियामध्ये जातोय, जिथे आपल्याला वेगवेगळे टास्क जे आहेत पाहायला मिळणार आहेत. चला, वाव, एकदम भव्य दिव्य हा लिव्हिंग एरिया आहे, जिथे कंटेस्टंट स्पर्धक जे आहे तर ते बसून वेगवेगळ्या गोष्टी, गप्पा मारणं किंवा मेन टास्क जे आहे तर ते इथे खेळलं जातं. त्यानंतर इथे आपण एक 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 ठिकाणी जाऊया, जिथे पाहूयात नेमकं काय काय आहे. सुरुवातीलाच तुम्ही पाहाल तर मस्त डेकोरेशन आहे, डेकोरेशन केलेलं आहे मस्त. इथे फिश डेकोरेटिव्ह वस्तू आहे. त्यानंतर आपण पुढे पाहूयात नेमकं काय आहे. इथे सुंदर लॅम्प पण आहेत छोटे छोटे, ज्यामुळे या घराला सुंदर लुक जे आहे तर ते आलेलं आहे. आता या पुढच्या कॉर्नरला नेमकं काय आहे तर इथे बसायला सोफे वगैरे चेअर या गोष्टी आहेत. त्यानंतर अगेन इथे सुद्धा डेकोरेटिव्ह वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवलेल्या आहेत, जेणेकरून सगळ्यांना प्रचंड असं फ्रेश वाटेल, मज्जा येईल. त्यानंतर इथे तुम्ही पाहाल तर रिलॅक्सिंग चेअर आहे, जिथे मस्त आराम करू शकता. ज्यांना फार कंटाळा आला असेल किंवा वैतागले असतील या टास्कला किंवा भांडणाला तर इथे रिलॅक्स करू शकतील. वा, मला हे कमाल प्रचंड छान असं हे आवडलेलं आहे. मस्त आहे ना, थोडं युनिक आहे काहीतरी, असं कॉमन गोष्टी नाही आहेत अजिबात इथे. नंतर इथे तुम्ही पाहू शकता चेअर, ही पण भली मोठी अशी चेअर आहे, मस्तच. हे खूप सॉफ्ट आहे आणि वेगळं, अगेन युनिक गोष्टी आहेत. नंतर इथे तुम्ही पाहू शकता जर कोणाला कंटाळा आला आहे तर गेम वगैरे खेळू शकतात. नंतर पुढच्या एरियामध्ये जिथे किचन आहे आणि अनेक स्पर्धक जे आहेत तर ते किचनमध्ये जेवण बनवणं या गोष्टी ज्या आहेत तर त्या करत असतात. तर ते पण आज जाऊन आपण पाहूयात नेमकं कसं आहे ते. दिसायला हे मार्बलचं दिसतंय. नंतर छोटीशी अशी इथे ऑटोमॅटिक शेगडी दिसते मला. वा, बरं, हे जर पाहिलं ना काचेचं आहे, ज्यामध्ये वस्तू वगैरे छोट्या छोट्या अशा ठेवल्या जातात, मसाले वगैरे हे जे पदार्थ असतात ते. तर किचनच्या बाजूला अर्थात काय असतं तर डायनिंग टेबल, आणि इथे सुंदर प्रकारचा डायनिंग टेबल आहे. मस्त ब्राऊन शेड आहे, व्हाईट ब्राऊन शेड, आणि इथे तुम्ही पाहाल तर व्हाईट आणि ग्रीन असं मस्त हे सजवलेलं आहे, असा असं कलर कॉम्बिनेशन आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहाल तर सगळ्या कोपऱ्याला ना कॅमेराज आहेत, जेणेकरून स्पर्धकांना पाहता येईल, स्पर्धक दिसतील, आतमध्ये नेमकं काय चाललंय, भांडण करतायत, कसा टास्क खेळताय, हे सगळंच काही तुम्हाला या कॅमेरामधून दिसणार आहे. ओ, नंतर मला इथे दिसतंय किऑस्क, म्हणजे यामध्ये टास्क जे आहेत डेलीचे तर ते लिहून येतात, म्हणजे कंटेस्टंट स्पर्धक आले तर हे वाचणार आणि त्यानुसार त्यांची ॲक्टिव्हिटीज जी आहे तर ती सुरू करणार. त्यानंतर इथे तुम्ही पाहाल तर भला मोठासा सिटिंग एरिया आहे, प्रचंड सुंदर आहे ना, आणि कलर कॉम्बिनेशन पण अगेन याचं वेगळं आहे. आणि इथे सुद्धा स्पर्धक येऊन इथे चिल आउट म्हणा किंवा त्यांचा टास्क म्हणा, ॲक्टिव्हिटीज म्हणा, गप्पा गोष्टी म्हणा, एकमेकांच्या गॉसिप म्हणा, या गोष्टी ज्या आहेत तर ते इथे करत असतात. चल भावा सिटीत हा सेट जो आहे तो आपण एक्सप्लोअर केलेला आहे. तर तुम्हाला हा सेट कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा महाराष्ट्र टाइम्स. धन्यवाद.